एकूण महाराष्ट्राच्या जनतेनं जो कौल दिलेला आहे तो पूर्णतः मतांचा जसा पाऊस पडावा अशा पद्धतीनं महायुतीच्या बाजूनी तो दिलेला आहे. पण कोमल, जेव्हा मला वाटतं की या सगळ्याचं म्हणजे आज दिवसभरामध्ये ज्या पद्धतीचे आकडे, ज्या पद्धतीचं महायुतीला एक मोठ्या प्रमाणामध्ये मॅन्डेट मिळालेलं आहे, म्हणजे न भूतो म्हणजे हे त्यांना देखील अपेक्षित नसेल इतकं अभूतपूर्व असं यश महायुतीला मिळालेलं आहे. पण याच्या मागची एक 3 ते 4 कारणं जी मला माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाची वाटतात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे लाडकी बहीण योजना जी गेम चेंजर ठरली असं मला वाटतंय.
येस.
दुसरं, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, हा नारा कुठेतरी मला वाटतं कामी आलेला आहे.
नक्की.
तिसरा भाग मला असा वाटतो की न चाललेला जरांगे फॅक्टर, म्हणजे या निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टरला यत्किंचितही जागा लोकांनी दिलेली नाही, हा तिसरा भाग त्यातला मला वाटतो.
येस.
आणि चौथा म्हणजे मला असं वाटतं की कायम भाजप ज्या पद्धतीनं मायक्रो लेवलवर मॅनेजमेंट करत असते त्याचं हे कुठेतरी यश असावं. असे या चार गोष्टीतनं मी या सगळ्या आजच्या निकालाकडे पाहतो. कोमल.
सुहास, आपण तुम्ही जी ४ कारणं सांगितली ती अत्यंत बरोबर आहेत. म्हणजे आता आपण जे अगदी लाईव्ह सुरू असताना आपल्याला ही सुचलेली ४ कारणं आहेत, यामध्ये आणखी आपण डिटेलमध्ये ज्यावेळी खोलात जाऊन विचार करू त्यावेळी आणखी काही गोष्टी आपल्या समोर येतील. पण खरं तर लाडकी बहीण योजना ही सांगायचं झालं तर विरोधकांनी वारंवार त्यावर आक्षेप घेतला, सुरुवातीला त्या विरोधात प्रचार केला, पण नंतर ज्यावेळी त्यांना गरज वाटली त्यावेळी त्यांनी खरं तर इकडे लाडकी बहीण योजनेचा प्रचार, त्याला मिळणारा प्रतिसाद पाहता मग काँग्रेसनं सुद्धा गृहलक्ष्मी योजना आणली. त्यामुळे कुठेतरी जिथे महायुतीचं सरकार, जिथे शिंदे, फडणवीस, अजितदादा यांच्या प्रचार सभांमध्ये खरं तर लाडक्या बहिणींचा जसा प्रचार करण्यात आला, त्यांचा जसा प्रतिसाद मिळाला, तसा काँग्रेसच्या गृहलक्ष्मी योजनेचं जे आवाहन त्यांनी केलं त्याला मात्र तितकासा प्रतिसाद हा मतदारांनी दिलेला दिसत नाहीये. त्यामुळे तो एक फॅक्टर आहे, कारण सुरुवातीला तुम्ही त्या योजनेला विरोध केलात, मतांची खरेदी केली जाते, एक प्रकारचा हा भ्रष्टाचार असल्याचा आरोप करण्यात आला, पण ज्यावेळी तुम्हाला योग्य वेळी वाटलं त्यावेळी प्रचाराच्या रणनीतीत तुम्ही सुद्धा बदल केला आणि तुम्ही दुसरी अशीच योजना गृहलक्ष्मी योजना आणली. दुसरा मुद्दा, तुम्ही जसा म्हटलात बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, त्यामुळे हिंदू मुस्लिम किंवा धार्मिक द्वेषाचं राजकारण केलं जात आहे असा आरोप हा कायम म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात आला. मग त्यामध्ये यशोमती ठाकूर असतील, कारण त्यांनी सांगितलं की अमरावती सारख्या जिल्ह्यामध्ये जिथे खरं तर आदिवासी भाग जास्त आहे, जिथे म्हणजे तिथे कायम आदिवासी बहुल आणि अल्पसंख्याक लोकांचा मतदानाचा टक्का जास्त आहे, तिथे खरं तर ही ही जी सगळी भूल दिली जाते, दिशाभूल केली जाते मतदारांची, ती मात्र चालणार नाही असं म्हटलं, म्हणजे यशोमती ठाकूर यांनी त्यावेळी म्हटलं.
मला तिसरा एक महत्त्वाचा फॅक्टर जो जरांगे फॅक्टर आहे. खरं तर जरांगे फॅक्टर हा सुरुवात ही खूप प्रभावी होती.
येस.
जरांगेंच्या मागे एक समाज पूर्ण ताकदीनं मराठा समाज उभा राहिला होता, कारण हा माणूस आपल्यासाठी लढतोय, आपल्या समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढतोय, ही एक भावना अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजामध्ये पसरली होती. त्यामुळे लोकसभेमध्ये याचे काय परिणाम होतात किंवा होऊ शकतात हे जरांगेंच्या एकूण या आंदोलनाने दाखवून दिलेलं होतं. पण कोमल, नंतर नंतर हे आंदोलन कुठेतरी भरकटत गेलं. हे आंदोलन भरकटत गेलं म्हणजे जरांगेंच्या मागण्याही वाढत गेल्या, ज्या पूर्ण करता येणार नाहीत हे सगळ्या पक्षांना माहिती आहे. म्हणजे सरसकट ओबीसीतून आरक्षण द्या ही जी जरांगेंची नंतरची मागणी होती, या मागणीला कुठल्याही पक्षाचं जरी म्हणजे विरोधकांनी समर्थन केलेलं नसलं, म्हणजे त्याला विरोध केलेला नसला उघडपणाने, तरी कोणी त्याच्यावर भाष्य नाही केलं की हे आपण देऊ शकतो.
आपण जसं कारणांविषयी बोलत होतो सुहास, मनोज जरांगे फॅक्टर, खरं तर मागील 1.5 वर्षांपासून मनोज जरांगेंनी फडणवीसांना, भुजबळांना खरं तर धारेवर धरलं होतं आणि मराठा
नुसतं धारेवर नाही, अत्यंत म्हणजे आरेतुरेच्या भाषेमध्ये फडणवीसांना तर त्यांनी लक्ष केलं कोमल.
तेच आणि मराठा समाजाविषयी जी काही त्यांची आत्मीयता आहे, जी काही तळमळता आहे ती दाखवताना आरक्षणाच्या मागणीसाठी लढत असताना खरं तर मनोज जरांगे पाटलांना मराठा आंदोलक म्हणून मानलं जात होतं, आरक्षणासाठी लढणारा लढवय्या नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात होतं. अगदी त्यांच्या जीवनावर, त्यांच्या त्या आंदोलनावर चित्रपट सुद्धा आला आणि लोकसभा निवडणुकीमध्ये खरं तर जरांगे फॅक्टर अत्यंत महत्त्वाचा ठरला, कारण मराठवाडा विदर्भामध्ये महायुतीला खरं तर काही अगदी मराठवाड्यात एकच उमेदवार, खरं तर एकच खासदार महायुतीचा निवडून आला. 8 पैकी 7 जागांवर मोठा फटका महायुतीला बसला. पण विधानसभा निवडणुकीत जो जरांगेंचा सुरुवातीला म्हणजे विधानसभा निवडणुका जशा जशा जवळ येत गेल्या तस तसा जरांगेंचा जो फॅक्टर आहे तो काहीसा कमी होताना दिसला. त्यामुळे आता आपण एक नवी ब्रेकिंग न्यूज पाहतोय, इन्फ्लुएन्सर्सची मदत. सोशल मीडियावरील इन्फ्लुएन्सरचा प्रभावी वापर भाजप सोडून इतर पक्षांना अजूनही करता आलेला नाहीये असंच आपण या विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडे पाहिलं तर आपल्याला कळून येईल. उजव्या विचारधारेचे भाजपला अनुकूल भूमिका मांडण्यासाठी तयार असलेल्या इन्फ्लुएन्सरकडे सोशल मीडिया प्रचाराची जबाबदारी खरं तर भाजपनं सोपवली होती. त्यामुळे इन्फ्लुएन्सरचा सुद्धा किती परिणाम होऊ शकतो हे खरं तर या विधानसभा निवडणुकीच्या निकालातून कळलंय. सुहास, मी 2014 साली ज्यावेळी खरं तर मी कॉलेजमध्ये होते आणि त्यावेळी मी मोदींवरती एक थेसिस केलं होतं. त्यावेळी सुद्धा नरेंद्र मोदी हे मला वाटतं आपल्या देशातले पहिले असे नेते आहेत ज्यांनी सोशल मीडियाचा योग्यरित्या वापर कसा करायचा याची सुरुवात जर कुणी केली असेल तर ती त्यावेळी नरेंद्र मोदींनी सुरुवात केली होती. म्हणजे त्यावेळी त्यांनी जी सुरुवात केली होती ती आज 10 वर्षांनी सुद्धा काँग्रेस अजूनही त्यांना तिथे पकडू शकलेलं नाहीये. म्हणजे नरेंद्र मोदींची जी ती एकूणच रणनीती आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून युवा मतदारांना, तरुण मतदारांना आकर्षित करण्याचा जो महत्वाचा प्रयत्न आहे तो अत्यंत महत्वाचा आहे आणि त्याची जी गरज आहे किंवा त्याचं महत्व खरं तर मोदी असतील, भाजप असेल आणि भाजपची रणनीती ठरवणारे रणनीतिकार असतील यांना योग्य वेळी कळली आणि त्यामुळेच खरं तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि डाव्या विचारसरणीचे पक्ष जे मागील दोन टर्म म्हणजे 2014च्या आधी सत्तेत होते त्यांना मात्र कुठेतरी 2014ला मोदींच्या लाटेनं, हिंदुत्वाच्या विचारधारेनं कुठेतरी मात केलेली दिसली आणि ती 2014 पासून सुरू झालेली घोडदौड ही 2024 पर्यंत कायम असल्याचं आपल्याला दिसतंय. त्यामुळे सोशल मीडियाचा प्रभाव किती आहे, सोशल मीडिया वापरणाऱ्यांचं महत्व किती आहे, खरं तर हे आता महायुतीतल्या राजकीय पक्षांनी समजलेलं दिसतंय, त्यांना उमगलेलं दिसतंय. म्हणजे एकट्या भाजपनंच नाही तर शिवसेना शिंदे गट असेल आणि ज्यावेळी शिवसेना शिंदे गट असेल, Ajit Pawar स्वतः असतील, ते ज्यावेळी खरं तर भाजपसोबत गेले त्यानंतर या दोन्ही पक्षांच्या एकूणच सोशल मीडियावरच्या एक्झिस्टन्सवर सुद्धा फरक पाहायला मिळाला सुहास. कारण महत्वाच्या पत्रकार परिषद असतील, महत्वाच्या ठिकाणी भेटीगाठी असतील, प्रचार सभा असतील, याचं लाईव्ह प्रक्षेपण किती चांगल्या पद्धतीनं तुम्ही करता, किती चांगल्या पद्धतीनं तुम्ही प्रसार माध्यमांपर्यंत पोहोचता, मतदारांपर्यंत पोहोचता, सामान्य जनतेपर्यंत पोहोचता, हे खरं तर यंदा सोशल मीडियाच्या माध्यमातून हे आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजे Eknath Shinde असतील, त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रचार करणं असो, पुन्हा सरकारी कार्यक्रम त्यांनी जो सुरू केला होता शासन आपल्या दारी, तर तो कार्यक्रम सुद्धा त्याचंही सगळं प्रक्षेपण सोशल मीडियाच्या माध्यमातून केलं जायचं. आणि आता आलेली म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या आधीच म्हणजे घोषित केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, खरं तर या योजनेच्या श्रेयवादावरून महायुतीत सुरुवातीला तीनही पक्षांमध्ये खटके उडताना आपल्याला पाहायला मिळाले होते. शंभूराज देसाई असतील, संजय शिरसाट असतील, यांनी सुद्धा खरं तर शिंदे गटाने त्यावर आक्षेप घेतला होता, कारण अजित पवारांकडून अर्थमंत्री या नात्यानं आपण कसा पैसा देतोय, आपण आपलं खातं कसं काम करतंय हे सांगितलं जात होतं. त्यावरती खरं तर मग कुठेतरी भाजप मात्र यातून अलिप्त राहत होतं. पण नंतर तीनही पक्षाच्या नेत्यांना केंद्रीय नेतृत्व म्हणजे केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते अमित शाह यांनी महाराष्ट्रात आल्यानंतर तीनही पक्षाच्या नेत्यांना आणि स्पेशली भाजपच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना अशी समज दिली होती, अशा कुठल्याही प्रकारे प्रचार करू नका जेणेकरून महायुतीत फाटाफूट होईल.
या विजयाचे 4 मुद्दे कोणते असू शकतात याच्यावर जे सगळं आपलं विचार जो काय आहे तो मांडत होतो, त्याच्यामध्ये जरांगे फॅक्टर हा एक फॅक्टर होता. जसं तू जरांगे फॅक्टरांच्या बाबतीमध्ये जे सांगितलंस की एकूण त्याच्यानंतर त्यांची बदलत जाणारी एक भूमिका आणि त्याचप्रमाणे जरी मराठा समाज असला, जरी तो जरांग्यांच्या पाठीशी असला, तरी कुठेतरी मराठा समाजाला ही गोष्ट कळेनाशी झाली की जरांगे पाटील हे एकदम राजकीय भाषा का बोलू लागलेत, म्हणजे यांना पाडा, यांना म्हणजे भाजपच्या नेत्यांना पण, अरे पण पाडा म्हणजे कुणाला पाडणार तुम्ही, तर जे मराठा उमेदवार आहेत त्यांनाच तुम्ही पाडणार आहात. हे एकीकडे चित्र या निमित्ताने आपल्याला बघायला मिळालं आणि त्यामुळे जो मराठा समाज आहे तो कुठेतरी या गोष्टीपासून ज्याला म्हणतो सतर्क झाला की हे आंदोलन वेगळीकडे चालू आहे. दुसरीकडे उघड्या डोळ्यांनी प्रत्येक महाराष्ट्रातला जनता हे बघत होती की ज्याला म्हणतो आपण JCBच्या साहाय्याने फुलांची उधळण करणं, अमुक करणं, तमुक करणं, पैशाचं म्हणजे तुम्ही एकीकडे महायुतीला पैशाच्या वापरावर बोलताय आणि एका आंदोलनावर एवढ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणावर खर्च होतोय, मग हा खर्च होतोय कुठून हे देखील प्रश्न त्यामुळे उपस्थित केले गेले. त्यामुळे जरांगे फॅक्टर हा विधानसभेच्या एकूण या सगळ्या मतदान प्रक्रियेवर कुठेतरी प्रभाव टाकू शकला नाही किंवा तो कमकुवत झाला हे आपल्याला या निमित्ताने सांगता येऊ शकतं. आणि जो मी चौथा मुद्दा तुला म्हटलं होतं की भाजपचं मायक्रो लेवलवर होणारं प्लॅनिंग, मॅनेजमेंट ही फार महत्त्वाची या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला बघायला मिळते.
मॅनेजमेंट.
भाजप हा कायम सरपंचाची निवडणूक असू देत पण ती एखाद्या लोकसभेच्या निवडणुकीसारखी तयारी हे भाजपकडनं होत असतं. लोकसभेलाही आपण बघितलं, आत्ताच्या विधानसभेलाही आपण बघितलं, पन्ना प्रमुख म्हणून भाजपामध्ये काही त्यांनी पन्ना प्रमुख स्थापन केलेले आहेत आणि मग त्याच्या अंडर काम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं डेली रिपोर्ट, नुसता डेली नाही, दुपारच्या सत्रापर्यंतचं काय लोकांमधल्या फिलिंग्ज आहेत, काय भावना आहेत, काय लोकांच्या मागण्या आहेत, लोक काय विचार करतायत, या सगळ्याचं जर आपण बघितलं तर हे मायक्रो लेवलवरचं जे मॅनेजमेंट आहे हे देखील या सगळ्या गोष्टीला म्हणजे आत्ता जे काही अभूतपूर्व असं यश महायुतीकडे आहे त्याची चार प्रमुख कारणं जी आता आपण बघितली, लाडकी बहीण, जरांगे फॅक्टर जो कुठेतरी याच्यामध्ये कमजोर झाला, तिसरं आपण बघितलं मायक्रो लेवलवर भाजपाचं प्लॅनिंग, आणि चौथी आपण गोष्ट बघितली.
बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है सारखा जो योगी आदित्यनाथ आणि मोदींनी केलेला प्रचार होता. त्यामुळे ही चार कारणं आम्हाला वाटतात. आपल्याला आणखी काही कारणं वाटत असतील तर कमेंट करून जरूर कळवा. आपल्या कमेंट्सचा सुद्धा विचार केला जाईल. आपल्याला कुठल्या विधानसभा मतदारसंघातलं विश्लेषण ऐकायचंय, वाचायचंय ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि esakal.com वेबसाईटवर आणि यूट्यूब चॅनलवर अपडेट्स होत राहत आहेत, त्यामुळे त्या अपडेट्स नक्की फॉलो करा. सकाळ सरकारनामाच्या व्हॉट्सॲप चॅनल थ्रू आपल्याला सगळ्या बातम्यांचे अपडेट्स मिळत असतील तर तेही फॉलो करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.